नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
जनआरोग्य लॅब यांच्या माध्यमातून बरुर येथे बांधकाम कामगारांची आरोग्य तपासणी संपन्न. दक्षिण सोलापूर येथील बरूर गावामध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांची आरोग्य तपासणी जनआरोग्य सेवा लॅब यांच्या वतीने करण्यात आली. यावेळी लॅबच्या प्रमुख संध्या जाधव यांची टीम यांच्या साहाय्याने घेण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते श्रीमंत डोमनाळे यांनी कामगारांना या आरोग्य तपासणीसाठी मेहनत घेतली. यावेळी बरूर ग्रामपंचायतीचे सरपंच सौ शोभा प्रकाश टेळे, उपसरपंच तम्माराया मकणापुरे, ग्रामपंचायत सदस्य आणि आशा वर्कर्स, बचत गट, ICRP Renuka Bhasgi, Renuka Rakte, Hasina Makandar, प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर मेघना जाधव आदी उपस्थित होते.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.